नमस्कार, आपल्या सर्वांचं माझ्या चॅनलमध्ये स्वागत आहे. आज मी एक तुम्हाला कथा सांगणार आहे, तर चला आपण आता चालू करूया. मायकल जॉर्डनचा जन्म एकोणीसशे त्रेसष्टमध्ये ब्रुकलिनच्या झोपडपट्टीत झाला. वडील मजुरीचे काम करायचे. मायकल जॉ जॉर्डनचे बालपण गरिबी आणि भेदभावात गेले. जेव्हा मायकल जॉर्डन तेरा वर्षाचा होता तेव्हा त्याच्या वडिलांनी त्याला जुना टी शर्ट दिला आणि विचारले, या टी शर्टची किंमत काय असेल? जॉर्डनने उत्तर दिले, कदाचित एक डॉलर. वडील पुन्हा म्हणाले, तुम्ही ते दोन डॉलरला विकू शकता का? जर तू हे करू शकत असेल तर मला समजेल की तू आई बाबांना मदत केली आहे. जॉर्डनने होकार दिला आणि म्हणाला, मी प्रयत्न करेन. जॉर्डनने टी शर्ट काळजीपूर्वक धुतला आणि नंतर तो सुकविण्यासाठी उन्हात ठेवला. दुसऱ्या दिवशी तो टी शर्ट विकण्यासाठी व्यस्त स्टेशनवर गेला. तिथे सहा तासांपेक्षा जास्त काळ विक्री करण्याचा प्रयत्न केला. शेवटी जॉर्डन टी शर्ट विकण्यात यशस्वी झाला. आता तो दोन डॉलर घेतले आणि घरी आला. त्यानंतर तो दररोज वापरलेले कपडे शोधत असे. नंतर गर्दीत जाऊन ते विकत असे. दहा दिवसाहून अधिक काळ लोटल्यानंतर त्याच्या वडील वडिलांनी पुन्हा एकदा त्याला वापरलेले कपडे दिले आणि म्हणाले, तुला हे कपडे वीस डॉलरला कसे विकता येईल? जॉर्डन म्हणाला, ते कसे शक्य आहे? या कापडाची किंमत फक्त दोन डॉलर आहे. तिच्या व त्याच्या वडिलांनी तिला त्याला पुन्हा प्रोत्साहन दिले आणि म्हणाले, तू एकदा प्रयत्न का करत नाहीस? काही ना काही मार्ग सापडेल. अखेरीस मायकल जॉर्डनला एक कल्पना सुचली आणि त्याने त्याच्या चुलत भावाला डोनाल्ड डक आणि खोडकर मिकी माऊसचे चित्र काप कापडांवर छापण्यास सांगितले. मग तो श्रीमंत मुलांच्या शाळेत विकण्याचा प्रयत्न केला. लवकरच आपल्या मालकाच्या मुलाला घेण्यासाठी आलेल्या नोकराने ते कापड आपल्या मालकाच्या मुलांसाठी विकत घेतले. लहान दहा वर्षाच्या मुलाला हा पोशाख इतका आवडला की त्याने जॉर्डनला पाच डॉलरची टीप दिली. पंचवीस डॉलर ही जॉर्डनसाठी खूप मोठी रक्कम होती, कारण ती त्याच्या वडिलांच्या एका महिन्याच्या पगाराच्या समतुल्य होती. जॉर्डन घरी आल्यावर त्याच्या वडिलांनी त्याला अजून एक कापड दिला व म्हणाले, तू हे दोनशे डॉलरला विकू शकतो का?
वडिलांचे डोळे चमकत होते. यावेळेस जॉर्डनने न डगमगता हो म्हटले व कापड विकण्यास सुरुवात केली. दोन महिन्यांनंतर चार्लीज एंजल्स या लोकप्रिय चित्रपटाची अभिनेत्री फराह फॉसेट एक प्रो प्रोमो करण्यासाठी न्यूयॉर्कला आली. पत्रकार परिषदेनंतर जॉर्डनने सुरक्षा तोडून फराह फॉसेटला भेट दिली आणि सूटवर तिचा ऑटोग्राफ मागितला. फॉसेटने एका निष्पाप मुलाला त्याचा ऑटोग्राफ मागताना पाहिले तेव्हा त्याने आनंदाने त्या कापडावर सही केली. हे फराह फॉ फॉसेट फॉसेटने ऑटोग्राफ केलेले आहे. मी ते दोनशे डॉलरला विकत आहे, जॉर्डनने उत्साहाने उद्गारले. जॉर्डनने या ड्रेसचा लिलाव केला आणि एका व्यावसायिकाने ते एक बाराशे डॉलरला डॉलरमध्ये विकत घेतला. घरी परतल्यावर तिचे वडील म्हणाले, तू हे करू शकलास हे माझ्या समजण्यापलीकडचे आहे. तू खूप महान आहेस. त्या रात्री जॉर्डन त्याच्या वडिलांसोबत झोपला. झोपलेल्या वडिलांनी विचारले, बेटा, मी दिलेले तीन कपडे विकून काय अनुभव आला? जॉर्डनने उत्कंठलेले उत्तर दिले, मन जे काही कल्पना करू शकते त्याच्यापर्यंत पोचण्याचा मार्ग शोधता आला पाहिजे. त्याचे वडील होकार देत म्हणाले, तू म्हणतोस ते बरोबर आहे. मी तुम्हाला सांगू इच्छितो की एक डॉलर कपड्याच्या तुकड्यासाठी हजारो डॉलर्सची किंमत असू शकते. त्याचप्रमाणे आपण सध्या गरीब आहोत, आपली स्थिती चांगली नाही, पण आपण सुधारू शकतो. आपल्या प्रत्येकामध्ये असलेल्या क्षमताचा आपण कसा उपयोग करतो यावर ते अवलंबून आहे. तेव्हापासून कोणत्याही परिस्थितीत मायकल जॉर्डनला वाटते की त्याचे भविष्य सुंदर आणि आशादायक आहे. त्यांनी त्याच्या क्षमतेचा खूप आदर केला. तो जगातील सर्वोत्तम बास्केटबॉल खेळाडूंपैकी एक बनला आणि सर्वात श्रीमंत खेळाडूंपैकी एक बनला. <coughs> तर तुम्हाला जर माझी कथा आवडली असेल तर लाईक, सबस्क्राईब करा अँड कमेंट्स करा. धन्यवाद.